अमित आणि विद्या छत्रपती संभाजीनगरच्या इंदिरानगरमध्ये राहणारे लहानपणापासूनचे मित्रमैत्रीण. या दोघांच्या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. दोघांनी ठरवलं लग्न करायचं. दोघांचा निर्णय नक्की होता, पण विद्याच्या घरातून विरोध होता. अमित आणि विद्यानं मग पळून जाऊन लग्न केलं. काही दिवसांनी विद्याच्या कुटुंबियांना पटेल अशा पद्धतीनं लग्न केलं. दोघांचा संसार सुरू होऊन फक्त काही महिनेच झाले होते आणि अमितचा खून झाला. खून करणारी माणसं होती अमितचा सासरा आणि मेव्हणा. या दोघांनी अमित आणि विद्याचं लग्न मान्य केलं नव्हतं. कारण काय होतं तर दोघांची जात वेगळी होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑनर किलिंग ही हेडलाईन तुम्ही अनेक ठिकाणी वाचली असेल, पण या प्रकरणात नेमकं घडलं काय, विद्यानं दिलेली माहिती, अमितच्या हत्येवेळी रेकॉर्ड झालेला एक व्हिडिओ, यातून नेमकं काय समोर आलंय हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. छत्रपती संभाजीनगरमध्ये इंदिरानगर नावाचा भाग आहे. तिथं मुरलीधर साळुंके यांचं कुटुंब राहतं. मुरलीधर यांचा लहानपणीपासूनचा मित्र गीताराम कीर्तिशाही. साळुंके हे गोंधळी समाजाचे तर कीर्तिशाही हे बौद्ध समाजाचे. या दोघांच्या मैत्रीमध्ये कधी जात आडवी आली नाही. साळुंके कुटुंबीय माध्यमांशी बोलताना या दोघांची ओळख सख्खे मित्र अशी करून देत होतं. पण कधी तर मुरलीधर साळुंके यांचा थोरला मुलगा अमितला याच गीताराम कीर्तिशाही यांनी संपवल्यावर. कारण ठरलं होतं जात, जी मैत्रीत आडवी आली नाही पण प्रेमात आडवी आली, ज्यामुळं कीर्तिशाही कुटुंबातल्याच मुलीचा संसार उद्ध्वस्त झाला आणि मुरलीधर साळुंकेंचं सगळं कुटुंबच. मुरलीधर यांचा मुलगा अमित आणि गीताराम यांची मुलगी विद्या हे सुद्धा लहानपणापासूनचे मित्र. दोघांचं प्रेम जुळलं, त्यांनी लग्न करायचं ठरवलं. पण विद्याच्या घरून विरोध व्हायला लागला, कारण तिला दुसरं स्थळ आलं होतं. तिच्या घरचे तिचं लग्न तिकडे जमवत होते. तिनं हे सगळं अमितला सांगितलं आणि दोघांनी निर्णय घेतला पळून जाण्याचा. एप्रिलमध्ये दोघं पुण्यात आले, लग्न केलं आणि काही दिवस पुण्यातच राहिले. मग अमितच्या घरच्यांनी या दोघांशी संपर्क साधला आणि पुन्हा छत्रपती संभाजीनगरमध्ये येण्यासाठी सांगितलं. त्याप्रमाणे हे दोघं मे महिन्याच्या सुरुवातीला परत आले. पण सगळ्यात आधी त्यांनी गाठलं पोलीस स्टेशन. अमितचं कुटुंबीय, अमित आणि विद्या पोलीस स्टेशनमध्ये हजर झाले. पोलिसांनी दोघांचा जबाब नोंदवून घेतला. विद्यानं माध्यमांशी बोलताना दिलेल्या माहितीनुसार त्यावेळी पोलिसांनी विद्याच्या कुटुंबियांनाही बोलावून घेतलं होतं. तिच्या वडिलांना पोलिसांनी फोन लावला, पण तिचे वडील म्हणाले, मी काय तिथे येणार नाही, पण हे दोघं मला इंदिरानगरमध्ये दिसले नाही पाहिजेत, अशी थेट धमकी पोलिसांच्या समोर दिली. विद्यानं असाही दावा केला की तिनं पोलिसांना संरक्षण मागितलं होतं. पुण्यात कोर्ट मॅरेज झाल्यानंतर अमितच्या कुटुंबियांनी विद्याच्या घरच्यांचा राग जावा म्हणून दोघांचं 13 जूनला बौद्ध पद्धतीनं लग्न लावलं. त्याचे फोटोही सोशल मीडियावर टाकण्यात आले.
पण यामुळे विद्याच्या कुटुंबियांची नाराजी कमी झाली नाही. विद्याचे वडील गीताराम कीर्तिशाही आणि चुलत भाऊ अप्पासाहेब कीर्तिशाही यांनी अमितचे वडील मुरलीधर साळुंके यांना भेटून धमकी दिली. आमच्याच मुलीशी लग्न करतो आणि आमच्याच समोर कसा काय राहतो? या दोघांना इंदिरानगरमध्ये राहू देऊ नका, जर इथं दिसले तर दोघांच्या जीवाचं बरं वाईट करू. साळुंके यांनी दोघांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हापासून कीर्तिशाही कुटुंबानं अमितच्या कुटुंबाला खुन्नस द्यायला सुरुवात केली. इकडे विद्या आणि अमितचा संसार चांगला सुरू होता. अमितला छत्रपती संभाजीनगरच्या प्रोझोन मॉलमध्ये काम मिळालं होतं. तो तिथं नोकरीची सुरुवात करणार होता. लग्न झालं तेव्हा विद्या फर्स्ट इयरला जाणार होती, त्यामुळे अमितनं तिला तुझे ऍडमिशन करूयात, मी तुला शिकवेन असंही सांगितलं. सगळं काही सुरळीत सुरू असताना आला 14 जुलैचा दिवस. रात्री 10:15 वाजता अमितचं जेवण झालं आणि तो PUBG खेळत बसला. घरात असलेल्या अमितला त्याच्या मित्रांनी बाहेर बोलावलं. त्याच्या घराच्या बाहेर एक मोठं झाड आहे, जिथं अमित आणि त्याचे मित्र PUBG खेळत होते. अमित बाहेर जाऊन काही मिनिटच झाली आणि त्याचा धाकटा भाऊ सुमितला एक फोन आला. त्यानंतर सुमित घरातून पळून बाहेर गेला आणि तिथं त्याला दिसला रक्ताच्या थारोळ्यात पडलेला, मदतीसाठी ओरडणारा त्याचा थोरला भाऊ अमित साळुंके. मृत्यूशी झुंज देत असणाऱ्या अमितला घाटी रुग्णालयात नेण्यात आलं. जाताना तो जीवाच्या आकांतानं आपल्यावर आप्पासाहेब कीर्तिशाहीनं वार केले, एकूण 7 वार केले, आतडी बाहेर काढली असं सांगत होता, असा दावा त्याची पत्नी विद्यानं केलाय. अमितच्या घरच्यांनी केलेल्या आरोपांनुसार अमितला त्याच्या मित्रांनी PUBG खेळायला बाहेर बोलावलं. त्यानंतर झाडाच्या इथली लाईट अचानक गेली, रस्त्यावरची लाईटही बंद झाली. तेव्हा विद्याचे वडील गीताराम कीर्तिशाही आणि चुलत भाऊ आप्पासाहेब कीर्तिशाही तिथं आले. विद्याच्या वडिलांनी आप्पासाहेबला अमितला संपवून टाक असं सांगितलं आणि त्यानं अमितवर वार केले. अमित जमिनीवर कोसळला, पण त्याचे मित्र मदतीला आले नाहीत. जे आले त्यांना या दोघांनी हत्याराचा धाक दाखवला. अमितला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथं पोलीस आले, त्यांनी अमितचा जबाब घेतला. कोण माणसं होती, काय कपडे घातले होते याची माहिती लिहून घेतली. गीताराम आणि आप्पासाहेब कीर्तिशाही यांच्यावर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हाही दाखल केला. त्यानंतर 25 जुलैला उपचार घेत असलेल्या अमितची मृत्यूशी झुंज संपली. त्याच्या कुटुंबियांनी फरार असणाऱ्या कीर्तिशाही काका पुतण्याला अटक होत नाही तोवर अमितचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका घेतली होती. अमितची पत्नी विद्यानं माझ्या वडिलांनी आणि भावानं हल्ला केला हे माहीत असूनही त्यांना अटकपूर्व जामीन कसा काय मिळाला असाही आरोप केला आहे. अजूनही हे दोघं फरार कसे काय असा अमितच्या कुटुंबियांचा सवाल आहे. DCP Navneet Kamat यांनी पोलिसांची 2 पथकं आरोपींच्या मागावर आहेत अशी माहिती दिली आहे. या दोघांचं इंटरकास्ट लग्न झालेलं होतं, त्यातून त्यांचे कौटुंबिक मतभेद निर्माण झाले होते. या वादातूनच ही हत्या झाल्याचंही कामत यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. या सगळ्या दरम्यान एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. अमित PUBGची जी गेम खेळत होता त्याचाच हा रेकॉर्ड झालेला व्हिडिओ. यात गेम सुरू असतानाच अमितचा मी मेलो मेलो असं ओरडत किंचाळतानाचा आवाज आहे. त्यानंतर तो माझ्या घरी सांगा असं कळवळून म्हणतो. तेवढ्यात कुणीतरी अमितचा धाकटा भाऊ सुमितला फोन करून घराबाहेर यायला सांगताना ऐकायला येतं. सुमित भाऊ लवकर ये, अमित भाऊला चाकू मारलाय असं सांगितल्यावर सुमित कुणी चाकू मारलाय असं विचारतो, ज्यावर आप्पासाहेब कीर्तिशाही असं उत्तर येतं आणि फोन बंद होतो. त्यामुळं आता आप्पासाहेब कीर्तिशाही आणि गीताराम कीर्तिशाहीला अटक करा, त्यांना शिक्षा करा, तरच माझ्या नवऱ्याला न्याय मिळेल अशी विद्याची मागणी आहे. विद्यानं आपले वडील आणि चुलत्यांनी 4 लाख रुपये घेऊन आपलं लग्न दुसऱ्या मुलाशी ठरवलं होतं असा आरोपही केला आहे. फक्त जात वेगळी होती म्हणून त्यांनी आपल्या नवऱ्यावर हल्ला केला असं विद्याचं म्हणणं आहे. तर आपला पोटचा मुलगा गमावलेल्या अमितच्या आईचा एकच प्रश्न आहे, माझ्या मुलानं प्रेम केलं, त्याला प्रेम करण्याचा अधिकार नव्हता का? या सगळ्या प्रकरणानंतर इंदिरानगरमध्ये शांतता आहे आणि अमित साळुंकेच्या घरात उरला आहे तो आक्रोश आणि त्याच्या पत्नीची, त्याच्या आईची अमितला न्याय मिळावा ही मागणी.